हवामान विभागाने सातारा आणि पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रातील घाट क्षेत्रामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलाय. तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिकमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. कमी दाबाचा पट्टा नैऋत्येकडे सरकल्याने येत्या बारा तासात पावसाचा जोर ओसरणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. राज्यात मागील काही दिवसांपासून सुरू असणाऱ्या पावसानं मराठवाड्याला रौद्र रूप दाखवले. हिंगोली, नांदेड, परभणीसह बहुतांश भागांना पावसानं झोडपलं. दरम्यान आज पावसाचा जोर काहीसा कमी झाला असून हवामान विभागानं छत्रपती संभाजीनगरसह तीन जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट दिलाय. अरबी समुद्रात सक्रिय झालेल्या चक्रीवादळाने राज्यात बेफाम पाऊस झाला. दुष्काळी मराठवाड्यातील कोरडी धरणं जिवंत झाली. विहिरी काठोकाठ भरल्या. काही ठिकाणी नद्यांना पूर येऊन शेती पाण्यात गेली आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यातही पाणी आलं. दरम्यान आता पुढील बारा तासात पावसाचा जोर कमी होण्याचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. धाराशिव, हिंगोली, नांदेड, लातूर जिल्ह्यांना हवामान विभागानं आज हलक्या ते मध्यम सरीचा अंदाज दिलाय. आज पावसाचा जोर काहीसा कमी झाला असून पुढील तीन दिवस हलक्या सरींच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. प्रादेशिक हवामान केंद्रानं एक्स माध्यमावरही पोस्ट केली आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.